तानसा जलवाहिनी शेजारील झोपडपट्टीचं Mahulमध्ये स्थलांतर करण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी असलेल्या प्रदूषण आणि इतर समस्यांमुळे प्रकल्पग्रस्त हैराण झाले होते. या प्रकल्प बाधितांना उच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिलाय. Mahulमधील घर परत करून दुसरीकडे जाऊ इच्छिणाऱ्यांना दरमहा 15,000 रुपये दरानं मासिक भाडं आणि वार्षिक 45,000 रुपये डिपॉझिट म्हणून द्या, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. या निर्णयामुळे माहुलवासीय आनंदात असले तरी जोवर शेवटच्या माणसापर्यंत न्याय मिळणार नाही तोवर लढा सुरूच राहणार असल्याची भावना या प्रकल्पग्रस्तांनी मांडली आहे. या प्रकल्पग्रस्तांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
तानसा जलवाहिनी शेजारील ज्या झोपड्या होत्या त्यांचं पुनर्वसन करून त्यांना Mahul येथे स्थलांतरित करण्यात आलं. मात्र Mahul येथे गेल्यानंतर विविध अशा समस्यांना या माहुलवासियांना तोंड द्यावं लागलं. प्रदूषणाचा मुख्य प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आला होता, त्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले होते. असाच आरोप करत या सर्व माहुलवासियांनी सुमारे 159 दिवस झालेले आजचा रोज या ठिकाणी धरणं सुरू आहे. मला काय सांगितलेलं आहे, किती तारखेपर्यंत करणार आहे हे सगळं?
तसं तर एक महिन्याचा अवधी दिलेला आहे सरकारला की उच्च न्यायालयाचं खरं तर स्वागतच केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा बंगल्यावर त्यांनी एक मीटिंग घेतली व आम्हाला आश्वासित केलेलं की आम्ही तुम्हाला घरच देऊ. त्यावेळेस त्यांनी एक कमिटी गठीत केली. कमिटीचे अध्यक्ष माननीय महानगरपालिकेचे म्युनिसिपल कमिशनर अजय मेहताजी होते. परंतु कमिटीचे 4 सदस्य कमिटी गठीत केली, परंतु त्या समितीने काही कामच केलं नाही. खरोखर आम्हाला तर घरं मिळण्याचीच अपेक्षा होती, परंतु जाऊ द्या, लोकांचा अनेक ह्या जवळजवळ 2-3 महिन्यामध्ये 27 ते 28 अधिक लोकांचा तिथं मृत्यू झालेला आहे. 15,000 मंथली आणि 45,000 ही डिपॉझिट अमाऊंट ठेवायला सांगितली आणि 11 महिन्याचं डायरेक्ट त्यांच्या झोपडीधारकांच्या अकाउंटला हे पैसे जमा करायला सांगितलेले आहेत.
हे आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
जोपर्यंत शेवटच्या व्यक्तीला घर मिळत नाही तोपर्यंत हे जीवन बचाव आंदोलन सतत चालूच राहणार आहे. 300 घरे आपल्याला देऊ केलेले आहेत, तेही वाटपाची प्रक्रिया लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
आपण अशा रीतीने पाहू शकतो की महानगर चे जे हे सर्व रहिवासी आहेत, हे Mahul गावचे रहिवासी आहेत, त्यांना न्यायालयाने कुठेतरी दिलासा दिलेला आहे. मात्र जोपर्यंत शेवटच्या माणसाला घर मिळत नाही तोपर्यंत माहुलवासियांचा हा लढा कायम सुरूच राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आर्यसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.